नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला आज आपण बनवूया मेथीची भाजी टमाटर टाकून. मी घेतलेली एक गड्डी मेथीची भाजी धुवून घेतली, चिरून घेतली तिला. त्याच्यात टाकते दोन टमाटे आणि ओ ओला लसूण आणि धने आलेला कोथिंबीर. ज्या ज्या कोथिंबीरला धने आलेले असते ना तिला मिक्सरमध्ये पिसून घेणार आहे मी आता लसूण आणि धनिया. त्याच्यात एक धने आलेला कोथिंबीर टाकायची, त्याच्यात जरासं जिरं टाकेन मी आता. चला आता आपण करूया भाजी. दोन पया तेल टाकते मी. याच्यामध्ये ओला लसूण, धने आलेली कोथिंबीर आणि जिरं टाकलेलं आहे मी. त्याची पेस्ट केलेली मी. दोन चमचा तिखट टाकते मी, अर्धा चमचा हळद. चला मी आता त्याच्यामध्ये भाजी टाकते. भाजी टाकते. आता गॅस फुल करते आणि ते दोन टमाटे चिरलेले आहेत ना मी बारीक, ते टाकते आता. चांगलं परतून घ्यायचं तिला. आता हे आपण सगळी भाजी टाकून घेऊ. बारीक चिर चिरायची तिला, मग पटकन शिजते ती. टमाटर घालून छान लागते ती भाजी. परतून घ्यायची तिला. गॅस फुलच राहू द्यायचा बरं का. मी आता त्याच्यामध्ये ना मीठ टाकते, अर्धा चमचा मीठ टाकलं. मीठ टाकून तिला आहे ना आलसरचं पाणी सुटेल आता थोडंसं. त्याच्यात पाणी नाही टाकायचं बरं का, टमाट्याला पाणी सुटेल.
जोपर्यंत भाजी पूर्ण हे होत नाही, टमाट्यामध्ये मिक्स होत नाही, तोपर्यंत आहे ना गॅस फुलच राहू द्यायचा. हे बघा पाणी पाणी येतंय तिला. हे बघा आता ती ना वाफेमध्ये तिची तिची शिजून जाईल. त्याला झाकण झाकून देते, झाकण काढून घेऊ. आपली भाजी झाली असेल आता तयार. दहा मिनटं शिजू द्यायची तिला. हे बघा झाली आता आपली भाजी तयार. बघा तिला आहे ना पाणी सुटलेलं आहे थोडंसं, तिचं अंगालाच पाणी सुटतं ते. आता झालेली आपली भाजी. बघा तुम्ही तिला ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर तिच्यासोबत खाऊ शकता. जर तुम्हाला आवडला असेल माझा व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका, करायला विसरू नका. नमस्कार.